कबुतर आणि मुंगी. एके दिवशी एका नदीच्या काठावर एक मुंगी पाणी पिण्यासाठी गेली. पाणी पिताना अचानक तिचा तोल गेला आणि ती नदीत पडली. तिला पोहता येत नव्हते आणि ती वाहून जाऊ लागली. एक कबूतर जवळच झाडावर बसलेले होते. कबुतराने हे पाहिले आणि तिला मदत करण्याचे ठरवले. कबुतराने झाडाचे एक पान तोडले आणि नदीत टाकले. मुंगीने त्या पानाला पकडले आणि त्यावर चढून स्वतःला वाचवले. मुंगीने कबुतराचे आभार मानले आणि आपल्या मार्गाने निघून गेली. काही दिवसांनंतर एक शिकारी त्या जंगलात आला आणि त्याने कबुतरावर जाळे टाकण्याचा प्रयत्न केला. मुंगीने हे पाहिले आणि शिकाऱ्याच्या पायाला जोरात चावले. वेदनेने शिकारीने आपला पाय हलवला आणि जाळे पडले. कबूतर पटकन उडून गेलं आणि आपले प्राण वाचवले. तात्पर्य, केलेली चांगली कृती आपल्याला परत मिळते. मदतीने प्रेम आणि दया परत मिळते.